एकीकडे नेते मंडळी डिजिटल शाळांच्या बाता करताय, तर दुसरीकडे आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. टायरच्या ट्यूबमधून धोकादायक प्रवास करणाऱ्या या चिमुकल्यांची ही दृश्य तुम्ही बघा, अंगावर अगदी काटा आणणारी ही दृश्य आहे. Palghar जिल्ह्यातील Mhase गावातली ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. नदीवर पूल नसल्यानं या मुलांना हा धोकादायक प्रवास करावा लागतोय. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी हे चिमुकले जीवाची बाजी लावताय. यांना कुणी वाली आहे की नाही हा सवाल आता उपस्थित झालेला आहे.
रोज ह्या मुलांना तुम्ही tire tube वर घेऊन येता इथं?
हा, याच्यावरच.
आणि मग जास्ती पाऊस पडत असेल मग त्यावेळेला?
त्याच्यानंतर मग त्यांना मग इकडे घरीच राहायला लागते मग.
मग किती दिवस घरी राहतात ती पोरं?
कधी कधी एक एक आठवडा होतो, कधी कधी मग.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं तर. ही नदी कुठली आहे?
न- नदी ही आपली पिंजाळ नदी.
इंद्रा नदी.
मागणी के मागं केली ती, पण झालं नाही.
झालं नाही पूल का?
हां.
काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं तुमची मागणी आहे का?
मागणी तर काय, पोरांसाठी पाहिजे तसं होता पूल इथं झाला असता बा, पोरांना पण बरं झालं असतं तसं.
शाळेत यायला बरं झालं असतं ना?
हां.
म्हणजे त्यांची जी शाळा बुडते ती बुडली नसते.
हां.
तर आपण पाहतो या मुलांचा हा जीवघेणा प्रवास. या ठिकाणी आपलं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ही मुलं जी आहे ती जीवाची बाजी न करता अशा प्रकारे प्रवास करताय. मात्र जर कोणती दुर्घटना घडली तर याला जबाबदार नेमकं कोण असणार हा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. Palghar मधल्या Mhase या ठिकाणची ही दृश्य आहे. Palghar अगदी मुंबईच्या जवळ असलेलं हे ठिकाण आणि या ठिकाणी अशा प्रकारे विद्यार्थ्यांना हा प्रवास करावा लागतोय. अगदी मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि या ठिकाणी या पाण्यातून हे विद्यार्थी प्रवास करताना आपल्याला दिसताना अगदी चिमुकले चिमुकले हे विद्यार्थी आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.